ब्लॉसम 5G 10 दिवस आधी झाले त्यावेळी तुम्हाला एक कॅन दिली. आपण त्याच्यात काही 2 किलो गुळ आणि 2 किलो ताक घेतलं.
2 किलो ताक घ्या.
त्यानंतर काय झालं बाई, तुमचे सगळे शूट आले बाहेर, बरोबर.
हो हो.
आता या शूट आपल्याला काय करायचं, आता या शूटला पण चालना द्यायची आपल्याला. नवीन जे शूट आले ना त्याला आपल्याला ताकद द्यावं लागणार, ते काय आपण फवारून नाही देऊ शकत, ते आपल्याला जमिनीत द्यावं लागणार.
नाही नाही. हो
पण मी तुम्हाला काल परत 2 कॅन दिले, त्याच्यातलं आता एक कॅन काय करायची, आधी एक कॅन घ्यायची, त्याच्यात अर्धा किलोचा हे घ्यायचं, म्हणजे अर्धी कॅन घ्यायची, त्याच्यात परत 1 किलो गूळ 1 किलो ताक ते खालून सोडून द्यायचं.
हो. चालेल चालेल.
परत 3-4 दिवस झाले, परत 3-4 दिवसांनी राहिलेला अर्धा किलोचा पुडा, राहिलेली अर्धी कॅन तेवढी परत खालून सोडायची. म्हणजे तुमचे जे शूट आहे ना अशी साईज बनवा, ही साईज करायची आपल्याला, जे नवीन शूट आले ही साईज आपल्याला बनवायची.
आपल्याला हीच साईज पाहिजे आपल्याला. जेवढं फुटेल तेवढी सगळी साईज आपल्याला इट पोहतो राहणार आणायचं आपल्याला.
कमी कमी तुमच्या कमरा एवढी हाईट आली पाहिजे आपल्याला, तेव्हा कुठं तरी त्याला.
हो हो
आणि जे आपण वरतून तुम्ही किती हे केलं, मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं, वरतून आपण किती हे केलं ना ते काय होणार, फक्त तुम्हाला एक दिवस 2 दिवस त्याचे रिझल्ट दिसणार. तसं आपलं कसं आहे, बायोलॉजिकल आहे, तुम्हाला कमी कमी महिना दीड दीड महिना रिझल्ट राहणार.
हो.
आणि मी तुम्हाला 3x पण दिलं, म्हणजे जे थ्रिप्स आपल्याला डोळ्यांना दिसत सुद्धा नव्हते त्या थ्रिप्सचं सुद्धा तुमचं हे झालेलं.
नाही, 3Xचा एकदम भारी रिझल्ट भेटला आपल्याला. आपली ही जी पत्ती एकदम मोकळी व्यवस्थित दिसली. आधी थ्रिपचा प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला आपला.
मेन म्हणजे झाडाचं पान व्यवस्थित पाहिजे.
हो.
झाड जे आहे ना ते श्वास कशातून घेतं, पानातून, ते सांगायची गरज नाही तुम्हाला.
हा ना तो.
आणि ते जर पानं जर व्यवस्थित मोकळं राहिलं ना तर झाड पण एकदम मोकळं राहतं.
हो.
नाही त्या झाडाच्या वाट्या झाल्या पानाच्या, ते झाड अजून हे होऊन जातं, जाम होऊन जातं.
नाही ते तर आहे.
मेन विषय हा आहे.
नाही, थ्रिपचा आपल्याला एकच नंबर रिझल्ट भेटला, काहीच अडचण नाही.
आणि गुलाब हा असा पीक आहे की त्याला जास्त खाद्य नाही चालत आणि थ्रिपचा अटॅक जास्त आहे गुलाबाला,
हो, थ्रिपचा अटॅक जास्त आहे. एक काळाही कमी त्याला, पण थ्रिप जास्त आहे.
थ्रिप जास्त आहे,
थ्रिप्स म्हणजे प्रत्येक हातात आपल्याला थ्रिप्स द्यावं लागतं.
द्यावाच लागतं. आणि विषय कसा आहे, गुलाबाला ना खालून पोटवा नाही, याच्यात नवीन शूट आहे ना यालाच, आणि एकदा ते शूट निघाले ते परत हे झालं ना परत पुढच्या शूटला प्रॉब्लेम देतं.
हो हो हो.
आणि हे जे शूट आता काढले ना आपण, हे शूटच जर व्यवस्थित वाढवले ना त्याला व्यवस्थित हे होणार आहे आपल्याला. म्हणजे आपण हो आपल्याला काय करायचं आहे म्हणजे बाकीच्या सारखे 10-10 15-15 हजार नाही खर्च करायचा आपल्याला, आपल्याला कमी खर्च करायचा, पण कमी खर्चात चांगलं उत्पन्न काढायचं.
ही थेरी कंटिन्यू चालू ठेवायला लागेल आपल्याला.
आता आपण मी त्या दिवशी आलो, कळीचं प्रमाण खूप कमी होतं, आज तुमच्या कळ्या सुद्धा दिसायला लागल्या, फुलं दिसायला लागले.
हो. भरपूर कळेल.
आज 10 दिवस झाले मला येऊन गेलो होतो.
हो.
हो
मामा तर बुधवारी आले ते, आज शुक्रवार आहे, बरोबर.
हो, 10 दिवस झाले
8 दिवस झाले आपल्याला कॅन सोडून.
सोडून.
आज 8 दिवस झाले आपल्याला.
तुमचा गुलाब साधारण किती दिवसाचा प्लॉट आहे?
छाटणीचा का हा छाटणीचा आता भरपूर दिवस झाले त्याला, आता 40-45 दिवसाचा.
छाटणीचा, छाटणी. दिवसाचा प्लॉट झाला. म्हणजे 40-45 दिवसाचा असताना बी काही ते 50-50, 60-60 दिवसाचे प्लॉट होऊन जात्या, पण जी फुलकळी आहे, जे शूट आहे, ती व्यवस्थित नाही होती. आणि काय झालं, थंडी वाढलेली.
थंडी वाढ.
थंडी नाही ना, अजून थ्रिपचं सुद्धा प्रमाण वाढतं.
हो.
आणि जे शूट निघायला ना, हे वाढायचं सुद्धा हे होतं थंडीने. काय होतं, सकाळी रात्रीची थंडी आणि दिवसभर ना उन्हाचा पण चटका लागत.
हो.
त्याच्यामुळे सुद्धा प्रॉब्लेम येतो झाडाला.
यात थ्रिपचं प्रमाण जास्त असल्यामुळे ना फुटव्याला त्रास देतो.
त्रास देतो.
त्यामुळे आपण खालून दूध होते, त्यामुळे फुटव्याला भरपूर मदत झाली त्याची.
हा किती किती प्लॉट आहे आपला?
आज 18 गुंठे प्लॉट आहे.
साधारण वेगळा प्लॉट आहे तुमचा.
बिगावा.
आणि खाली?
खाली तिकडे झेंडू येतो आपला.
तुम्हाला एकंदरीत रिझल्ट कसे वाटले आपल्या प्रोडक्टचे?
एकच नंबर आहे.
तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
नाही, आपण याचा वापर केला त्याला भरपूर आपल्याला प्रतिसाद भेटला या पावडरचा आपल्याला. आणि थ्रिपसाठी जे वापरलं त्याला आम्हाला पत्तीसुद्धा एकदम व्यवस्थित भेटली. आम्हाला ज्या अडचणी वेगवेगळ्या प्रकारच्या येत होत्या त्या अडचणी दूर झाल्या. कमी वेळेत जास्त आपल्याला फरक जाणवला त्याच्यामध्ये. आणि पावडरचे रिझल्ट एक नंबर आहे, काही त्यात नाव ठेवण्यासारखं काही विषय नाही.
शेतकरी बांधवांना तुमचा परिचय द्या, तुमचा फोन नंबर सांगा.
माझं नाव चेतन यादव शेवकर, राहणार कसबे सुकेणे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर 9960658539. कधीही कॉल करू शकता, काही प्रॉब्लेम नाही.